नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. हा व्हिडिओ प्रत्येकानं ऐका, एकमेकाला शेअर करा. आर टी ओवाल्यांना तर पहिला शेअर करा. शासनाचे अधिकाऱ्यांच्या सर्वसाधारणपणे बदल्या तीन वर्षानं पाच वर्षानं हे होत असतात आणि आता मे महिना म्हणजे हा बदलीचा सीझन असतो त्यांचा. तर आता आपण आर टी ओ खात्यातील बदल्यांच्या बाबतीत जरा थोडं बोलूया. पण हे आर टी ओचे कर्मचारी एका एका कार्यालयात सात आठ वर्ष दहा वर्षसुद्धा तळ टोकून बसलेले असतात आणि खात्याअंतर्गत तिथल्या तिथं बदली करून घेतात, कारण इथं लाचगिरी चाललेली असते, पैसे खाण्याचं काम चालू असतं. तर आता महाराष्ट्रात बदल्या परिवहन विभागाच्या झालेल्या आहेत. आता इन्स्पेक्टर दर्जांच्या ज्या बदल्या झाल्यात त्यांच्या आता सर्वसाधारणपणे ऑनलाईन बदली आता ह्या प्रकरण पुढे येत आहे. शिवाय कुठल्या ठिकाणी करायचं ह्यातसुद्धा ऑनलाईनमध्ये भविष्यात ऑप्शन येईल. आणि जे पूर्वी वशिला सेटिंग वगैरे जे होत होतं ते आता इथून पुढं ऑनलाईन पद्धतीमुळं आणि त्याच्यात लॉटरीमुळं ह्यांच्या बदल्या योग्य ठिकाणी होतील, काही कुठलं करप्शन बी होणार नाही. पण अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या, कर्मचाऱ्यांच्या बदल्या झाल्या की खरं वास्तविक त्यांनी ज्या ठिकाणी बदली झालेली आहे त्या ठिकाणी सात दिवसाच्या आत हे हजर राहायचं असतं त्या कार्यालयात आणि तिथं काम रुजू करायचं असतं त्यांनी तिथलं काम. म्हणजे सात दिवसाच्या आत तिथं हजर राहणं बंधनकारक असतं. भले तिथं हजर झाल्यानंतर मग ते दोन तीन दिवस रजा टाकून येऊ शकतात की पुन्हा त्यांना सेटिंग होणं असतंय, राहण्याची व्यवस्था वगैरे ते त्यांच्या पद्धतीने करावंच लागतं ते. परंतु हे अधिकारी पंधरा पंधरा दिवस महिना महिनाभर हजरच राहत नव्हते आणि दोन दोन महिने बिन मग हे सेटिंग लावायची, माझी तिथली बल बदली कॅन्सल करा. म्हणजे कसं आहे, एका ठिकाणी बसून हे सोकावलेले अधिकारी आहेत, ओळखी झालेले असतात. मग आर टी ओमध्ये तर दलालांची आणखीन त्या कर्मचाऱ्यांची चांगल्या मोठ्या सेटिंग असतात आणि मग त्यांना हालूच वाटत नाही. तर आता जवळजवळ बदल्या आता इन्स्पेक्टर दर्जांच्या अधिकाऱ्यांच्या बदल्या ह्या एकोणीस मे दोन हजार पंचवीसला ह्या झालेल्या आहेत. म्हणजे त्या त्यांच्या राज्यात कुठंही बदली होते. सर्वसाधारणपणे हे इन्स्पेक्टरसुद्धा बदली झाल्यानंतर ते लवकर हजर होत नाहीत. तर आता जे इन्स्पेक्टरांची बदली ह्या वर्षी झालेली आहेत सर्वसाधारणपणे एकशे एकोणसाठ एकशे एकोणसाठ अधिकाऱ्यांच्या, म्हणजे मग इन्स्पेक्टर आहे, सहाय्यक परिवहन अधिकारी आहेत, समजा अशा एकशे एकोणसाठ लोकांच्या बदल्या ह्या झालेल्या आहेत परिवहन विभागातल्या. आणि जर हे अधिकारी वेळेत जर तिथं हजर राहिले नाही ना, तर शासनानं त्यांनी ज्या कार्यालयात काम केलं तिथलं कुठलंही त्यांचं पेमेंटच काढू नये, कारण ह्यांना एक सवय लागलेली आहे, महिना महिना दीड दीड महिना हजर राहायचं नाही, इथं लोचे केलेले असतात आणि ते मिटवा मिटवी करून आता बघा ह्यांची धावपळ होत असते, कारण दलालांच्याकडे ह्यांनी ॲडव्हान्स घेतलेला असतो, पेपर पडलेले असतात अर्धवट आणि ह्यांना ते पूर्ण करायचे असतात. आता बघा ह्याच्यात कनिष्ठ कर्मचाऱ्यांच्या बी बदल्या झालेल्या असतात टंकलिपिकांच्या. तर आता ह्या मुंबई विभागातल्या बदल्या आहेत. मुंबई विभागातील बदल्या आता हा एकतीस मेला झालेल्या आहेत. एकतीस मेला कनिष्ठ कर्मचारी टंकलेखन विभागातील कर्मचाऱ्यांच्या ह्या मुंबई रिजनमध्ये झालेले आहेत. म्हणजे मुंबईत चार आर टी ओ कार्यालयात, या कार्यालयातनं त्या कार्यालयात, ह्याच्यात सर्वसाधारणपणे जवळजवळ अडतीस कर्मचारी ह्यांच्या बदल्या ह्या झालेल्या आहेत, ह्यांच्या बदल्या झालेल्या आहेत. पण हे कर्मचारी आता समजा दहिसर आर टी ओमधला जो कर्मचारी आहे तो सुद्धा महिना महिनाभर हलायला मागत नाही, मला दहिसरमध्येच पुन्हा ठेवता येत आहे का, असली ही आवश्यकता हे झालेलं आहे इथं. तर शासनानं जर ते अधिकारी सात दिवसाच्या आत इथला चार्ज सोडून ज्या कार्यालयात बदली झालेली आहे त्या कार्यालयात जर हजर नाही झाला तर त्याला पगारच त्याचा काढू नका, त्याला कवा वयाचे बिनपगारीन फुल अधिकारी राहून द्या तिथं कार्यालयात, तिथनं इथनं महात हाकलून घालवायचं. बदली झाली की जा बाबा तुझी तिकडे झालेली आहे आणि आता तुला काय ह्या कार्यालयात काय तुझी गरज नाही, सात दिवसाच्या तुला हजर होयाचं आहे, इथनं तुझा बोरे बिस्तारा गुंडळ. आणि जर तो हजर राहिला ना काय त्याला पगार तिकडे जोपर्यंत हजर होत नाही, तिकडे हजेरी लागत नाही तोपर्यंत ह्याचा पगार बिगार काही काढू नये, असं सुद्धा आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे. म्हणजे हे असे हे बदली आता हे आता हा बघा हा दुसरा बी आदेश आहे वरिष्ठ कर्मचाऱ्यांचा, वरिष्ठ लिपिकांचा हा बी आदेश आहे, असं काय नाही, म्हणजे हा बी आत्ताचाच आदेश आहे एकतीस मेला. हे बघा हा बी एकतीस मेचा आहे. आणि वरिष्ठ लिपिकाच्या मुंबईमध्ये सर्वसाधारणपणे म्हणजे अंधेरी, बोरिवली, वडाळा आणखीन मुंबई मध्य जवळजवळ ह्या पंचवीस कर्मचाऱ्यांच्या इकडं तिकडं बदल्या झाल्यात. मग समजा कोण बोरिवलीतले मुंबई सेंटरला गेलेत, मुंबई सेंटरचे वडाळ्याला गेलेत, वडाळ्याच्या अंधेरीला आलेत, बोरिवलीला आलेत किंवा अंधेरीचे वडाळ्याला गेलेत, हे असं बदलीचं प्रकरण असतं. शासनानं खरं वास्तविक त्यांना तीन तीन वर्षांनाच एका जाग्यावरनं हलवायला पाहिजे आणि हे कार्यालय अंतर्गत बदल्या जे करून तिथं दहा दहा वर्ष तळ ठोकतात आणि हेच खाली लोचाबादर असतात. तर जे अधिकारी सात दिवसाच्या आत ज्या कार्यालयात आता ड्युटीला आहेत, ज्यांच्या बदल्या झालेल्या आहेत, त्यांनी तिथला कार्यभाग त्या कार्यालयाच्या ताब्यात देऊन त्यांनी ज्या कार्यालयात बदली झालेली आहे तिथला कार्यभाग जे अधिकारी स्वीकारणार नाहीत त्यांना आता हे दहा तारखेला येणारी पगार आहे हे शासनानं पूर्ण थोपवावेत, तर कुठे हे अधिकारी वेळेत कामावर तिथं हजर होतील. कारण ह्यांची लय दुस्ती असते दलालांची ह्यांची सगळं, त्याच्यामुळं हा सगळा लोचा असतोय. खरं वास्तविक आता कर्मचारी <coughs> कर्मचाऱ्यांचं सुद्धा रिजन वाईज बदली धोरण आहे, म्हणजे महसूल विभागा मंजुरी देत असतं आणि मग समजा मुंबई रिजनमधल्या त्या मुंबईमध्येच बदल्या होत्या, ठाणा रिजनमध्ये चार आर टी ओ कार्यालय आहेत तिथंच होतात. पण आता कुठल्याही कार्यालयातील कर्मचाऱ्याची बदली महाराष्ट्रात कुठेही झाली पाहिजे. म्हणजे जर मुंबई रिजनमधला जर तो काम करत असेल त्याची गडचिरोली चंद्रपूरला सुद्धा बदली झाली पाहिजे. का होऊ नये, हे शासनाचे अधिकारी आहेत ना, म्हणजे भ्रष्टाचार होणार नाही. आणि ह्या सगळ्या संगणकीय ऑनलाईन ह्या बदल्या लॉटरी पद्धतीनं सुद्धा काढा, कारण ह्यांना पण तीन वर्षाच्या नंतर कर्मचारी सुद्धा राहिला न पाहिजे. शासनानं सक्षम धोरण बनवलं पाहिजे. आणि आता ज्या ज्या ह्या बदल्या झालेल्या आहेत शासनानं जर हे कर्मचारी सात दिवसात त्या कार्यालयातला त्यांनी कार्यभाग जर नाही स्वीकारला त्यांचा एकही पगार काढू नये म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.